महाराष्ट्र मंडळी, आज आपण आलो आहोत महाराष्ट्राच्या इतिहासातील अभिमान, कोकणच्या सौंदर्यात वसलेला सिंधुदुर्ग किल्ला पाहायला. हा किल्ला मालवण समुद्राच्या मध्यभागी अगदी लाटांवर उभा आहे.
शिवकालीन मंदिर आपल्याला गडावरती पाहायला मिळते आणि या मंदिरामध्ये एक भुयारी मार्ग सुद्धा आहे. हे जे मंदिर आहे यामध्ये चौकोनी प्रकारचं एक विहिरीसारखं दिसणारं पाण्याचं हे आहे आणि इथे एक महादेवाची पिंड आहे. गडावरती पाऊस चांगला असल्यामुळे सगळीकडे हिरवळ पाहायला मिळते आपल्याला. आणि आम्ही मित्र कंपनीत चाललेलो आहोत आता गडाच्या पुढच्या बाजूला बघण्यासाठी.
आणि काय बी मग प्राचीनकालीन विहीर दिसते ही पाणी प्यायची. गोड पाणी हीच विहीर आहे काय मग कुठल्या तरी विहीर? तर ही जी विहीर आहे ही सिंधुदुर्ग किल्ल्याच्या मधोमध विहीर आहे आणि इथं हे सर्व समुद्र सपाटीच्या समुद्राचं जे पाणी ते खारं असतं आणि ह्या विहिरीचं जे पाणी आहे ते गोड लागतं असं म्हणतात. अजून काही आम्ही तर पिलेले नाही, परंतु असं म्हणतात.
माहिती वाचू शकता आपण पॉज करून. या ठिकाणी दुसरी एक विहीर आहे, त्याची पण आपण माहिती पॉज करून वाचू शकता. तिकडे समोरच्या बाजूला जो आपल्याला दिसतोय तो झेंडा लावण्याचं ठिकाणी. आता तिकडल्या बाजूला आपण चाललेलो आहोत. इकडे वरती आल्यानंतर आपल्याला समुद्राच्या सगळ्या ज्या भिंती आहेत आपल्या किल्ल्याच्या त्या सर्व दिसतात येथून. हे एक बुरुज आहे किल्ल्याचा, आपल्या आतील भागातला बुरुज आहे आणि आपण समोरील बाजूस पाहू शकता जो समुद्र आहे तिकडून दिसतोय आपल्याला.
अतिशय मजबूत प्रकारच्या भिंती आहेत.
हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या 1664 ते 1667च्या सुमारास हा किल्ला बांधला. आणि किल्ला बांधण्याचे कारण कोकण किनाऱ्याचे संरक्षण, समुद्रामार्गे होणाऱ्या शत्रूंच्या हल्ल्यांचे अडवण, मराठा नौदलाला बळकट करणे. इत्या किल्ल्याच्या बांधकामासाठी महाराजांनी ज्या नेमणूक केली ते आपले हिरोजी इंदुलकर या प्रसिद्ध वास्तुशास्त्रज्ञांची नेमणूक होती. सुमारे 3 वर्ष हा किल्ल्याचे बांधकाम चालू होते आणि लाखो टन दगड, चुना वापरले गेलेले. आणि ह्या किल्ल्याचे वैशिष्ट्य जर म्हणाल तर भक्कम भिंत, 30 फूट उंच आणि 12 फूट रुंदीची ही अशी किल्ल्याच्या भिंती येत. तर हा किल्ला बेसूर मुख्य प्रवेशद्वार दुर्मिळ तंत्रज्ञान वापरलेलं आहे. शत्रूला दरवाजा ओळखू येऊ नये म्हणून तो भिंतीत मिसळून बांधला आहे. या किल्ल्यामध्ये अनेक प्रकारचे गुप्त बोगदे, किल्ल्यातून बाहेर जाण्यासाठी गुप्त मार्ग होते. समुद्राच्या लाटांवर हा किल्ला उभा आहे. खडकांवर किंवा पाया याचा समुद्रात असल्यामुळे एकदम भरभक्कम हा किल्ला आहे. किल्ल्याचा परिसर अंदाजे 44 एक 44 एकर आणि आतमध्ये 50 पेक्षा जास्त वाड्या, मकाने, जसे की बाजारपेठे होते. धार्मिक आणि सांस्कृतिक पण ह्या किल्ल्याला महत्त्व लाभलेले आहे. हा किल्ल्यात शिवरायांचं एकमेव मंदिर आहे जे स्वतः आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधले होते. आणि या किल्ल्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वतःचा हस्तमुद्रांक म्हणजे हाताचे ठसे दगडात कोरलेले आहेत. शिवरायांची मूर्ती ही इथे आहे, आपण पाहू पुढे. आणि हा किल्ला पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या किल्ल्याच्या आसपास बऱ्याच प्रकारचे पर्यटन स्थळ असल्यामुळे येथील स्थानिक नागरिकांना याचा फायदा झालेला आहे. आपल्याला या किल्ल्यामध्ये येताना होडीतून यावं लागतं, मालवणमधून होडीत निघावं लागतं. आणि किल्ल्यात प्रचंड भिंती, समुद्रकिनारा, जुन्या वाड्यांचे अवशेष दिसतात. जवळच इथं पर्यटन स्थळे अजून आहेत, जसे की तारकर्ली बीच, देवगाव संगम, स्कुबा डायव्हिंग आहे, पॅराग्लायडिंग आहे. आणि या किल्ल्याचा जर आपण महत्त्वाचा जर म्हणाल तर सिंधुदुर्ग हा भारताच्या समुद्रातील एक अद्वितीय किल्ला आहे. महाराजांच्या नौदल सामर्थ्याचे केंद्र याच ठिकाणी होते. आज तो राष्ट्रीय स्मारक म्हणून जतन केला गेला आहे हा किल्ला. आणि या किल्ल्यावर आपल्याला उभं राहिल्यानंतर जो पहिला इतिहास आहे तो अत्यंत डोळ्यासमोर उभा राहतो. म्हणजे जसे आपण स्वराज्य रक्षक संभाजी ही महाराजांची मालिका आपण पाहिली असेल, त्यामध्ये या किल्ल्याचा काही चित्र आहे त्यात जर तसं चित्रफित केली तर आपल्याला सर्व पहिले जसे अनुभवतो आपण तसे हे अनुभव येतात या किल्ल्यावरती आपल्याला. आणि यातून आपल्याला एक शिकायला गोष्ट कळते की छत्रपती शिवाजी महाराजांची ही दूरदृष्टी किती अनमोल असेल याचं उदाहरण आहे. आणि तर प्रेक्षकांनो, आपण जर सिंधुदुर्ग या कोकणात किंवा जवळ आसपास कुठे फिरण्यास आला तर आपण नक्की सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट द्या. आपल्याला इतिहास अनुभवायला मिळेल. धन्यवाद.
हे दृश्य आपण पाहू शकता. समुद्राच्या अगदी मधोमध हा किल्ला आहे.
नाही नाही.
चारही बाजूने समुद्र आहे. अतिशय मजबूत भिंती या समुद्राच्या आहेत. या किल्ल्यावरती मालवणच्या बाजूने लाईट सुद्धा आणलेली आहे. आपण समोरील बाजूस आपल्याला ट्रान्सफॉर्मर दिसेल. येथील काही दुकानं आहेत, त्या दुकानांना किंवा गडावरती लाईटची सोय व्हावी यासाठी प्रशासनाने येथील लाईटची सुद्धा सोय केलेली आहे.
बर बर. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पायाचा ठसा आणि हाताचा ठसा आहे. हे जे किल्ला आहे सर्व, तर इथे तुम्हाला दाखवतो हाताचा ठसा आहे. आपल्या महाराजांचा हाताचा ठसा आहे हा. आणि तुम्हाला पायाचा महाराजांचा ठसा पण दाखवतो. या. ओके.
दिसले.
होय हो.
हां, ओके.
आले.
आले आले, एक माणूस आला, आमचा बाकी नाही, त्याच्या टोळी गेली पळून.